चिन्मय, सिनेमा गल्लीमध्ये तुझं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
गल्लीकर्स नेहमीच सिनेमाबद्दल, नाटकांबद्दल गप्पा मारत असतात, जिथे तुझीही चर्चा होत असते. आज प्रत्यक्ष आम्ही सिनेमा गल्लीमध्ये आमच्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुझ्याशी गप्पा मारायला आलो आहे आणि पावनखिंड हे त्याचं निमित्त आहे. महाराजांच्या भूमिकेमध्ये, म्हणजे प्रत्यक्ष शिवाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये तू जेव्हा यायचं ठरवलंस, तुझी निवड झाली, त्यावेळेला एक अभिनेता म्हणून एक वेगळी प्रोसेस सुरू झाली. ही भूमिका साकार करण्यापूर्वी आणि साकार केल्यानंतर काय प्रोसेस पूर्ण झाली होती?
ती प्रोसेस आत्ताही पूर्ण झाली असं मला वाटत नाही, कारण दिग्पालचं जे मुळात स्वप्न आहे अष्टकाचं, की महाराजांच्या विविध पराक्रमांवरचे 8 चित्रपट करायचे, ही त्याची मूळ संकल्पना आहे. त्यातले आत्ता 3च रेडी झाले, चौथाही रेडी आहे, तो कालांतराने तोही येईलच प्रेक्षकांसमोर. पण त्यामुळे माझ्यासाठी ही प्रोसेस पूर्ण नाही झाली, ही प्रोसेस सुरू आहे आणि ही कदाचित प्रोसेस आयुष्यभर सुरू राहील. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं दैवत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आपण लहानपणापासून आपल्याला बाळकडू मिळालेलं असतं. अगदी शिवकल्याण राजाची कॅसेट आपण लहानपणी ऐकलेली असते, तिथपासून तो सुरू होतं. पण दिग्पालबरोबर काम करताना हे लक्षात येऊ लागलं माझ्या की आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे साथीदार, त्यांचा इतिहास ह्याच्याबद्दल जी शालेय इतिहासातून जी माहिती मिळाली होती ती फारच कमी आहे. त्याच्या पलीकडे जाऊन खूप मोठं चरित्र आहे, शिवचरित्र आहे. सो त्याचा अभ्यास म्हणा किंवा त्याचा पाठपुरावा म्हणा, हा ह्या चित्रपटांच्या निमित्तानं सुरू झाला आहे माझा सगळं.
म्हणजे अजूनही प्रोसेस पूर्ण झालेली नाही, ती कंटिन्यू राहणार आहे इथून पुढे.
हो हो, ती कंटिन्यू राहणार.
पण आत्तापर्यंत तसं बघायचं झालं तर मराठी चित्रपटांच्या इतिहासामध्ये महाराजांची भूमिका अनेक नटांनी आणि दिग्गजांनी केलेली आहे. पण अशा वेळेला तुला भूमिका साकार करत असताना कुठे बंधन आल्यासारखं वाटलं किंवा काय झालं नक्की?
सुदैवाने मला ते बंधन जाणवलं नाही, कारण दिग्पालसारखा अत्यंत कुशल दिग्दर्शक माझ्याबरोबर होता, ज्याला इतिहासाची तेवढीच जाण आहे आणि ज्याला फिल्म मेकिंगची तेवढीच जाण आहे. तुम्ही म्हणालात तसं शाहू मोडक, चंद्रकांत मांढरे, सूर्यकांत मांढरेंपासून डॉक्टर अमोल कोल्हे, शरद केळकर, खूप मोठी मोठी नावं आहेत आणि ह्या नावांबरोबर कुठंतरी माझं नाव जोडलं जातं. खरं तर माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे, कारण ह्यातले सगळं प्रत्येक नाव खूप मोठं आहे. पण मी ते दडपण घेण्याच्या ऐवजी मी फक्त महाराजांची प्रतिमा माझ्याकडनं कशी साकारली जाईल आणि त्याची डिग्निटी किंवा त्याचा आब कसा राखला जाईल ह्याच्यावर जास्त भर दिला होता.
Marathi cinema मध्ये आत्ताच्या घडीला जर बघायचं झालं तर मोठ्या प्रमाणावरती ऐतिहासिक सिनेमे येत नाहीत. दिग्पाल त्याच्यावरती एक आगळा वेगळा प्रयोग करतोय अष्टकांच्या माध्यमातून. याचं नक्की कारण काय असावं की ऐतिहासिक सिनेमाकडे का वळत नाही आहेत?
मला आपल्या जुने जर आपण चित्रपट पाहिले तर भालजींनी जवळजवळ 11 सिनेमांची एक मालिका केली होती.
बरोबर.
त्याच्यानंतर थोडीशी आपल्याला मराठी चित्रपटांची पिछेहाट दिसते एकूणच दशकांमध्ये, आणि 2003 पासून पुन्हा एकदा उभारी मिळाली. पण ऐतिहासिक सिनेमांना त्याचं त्याचं एक बजेट असतं. नाही झाले अशातला भाग नाही. सर्जासारखा चित्रपट झाला, रमा माधवसारखा चित्रपट झाला, किंवा मधल्या काळात जैत रे जैत वगैरे सारखे चित्रपट झाले. सो चित्रपट झाले, पण त्याच्यावर एक मर्यादा आपोआप येतात, बजेटच्या येतात. आता मला असं वाटतं हळूहळू त्या मर्यादा थोड्या थोड्या बाजूला पडून लोक ते एक काय म्हणू आपण त्याला साहसी पाऊल उचलू पाहतायत. आणि मला अभिमान वाटतो की त्याची सुरुवात ही दिग्पालने केली, की फर्जंदच्या आधी लोक बिचकत होते की ह्या वाटेला जायचं की नाही जायचं, म्हणजे व्यावसायिकदृष्ट्या त्याला रिकव्हरी आहे की नाही आहे, ते कसं होईल.
बरोबर.
पण दिग्पालने मला असं वाटतं हा आदर्श घालून दिलेला आहे की तुम्ही जर ते करेक्ट अभ्यास करून जर करेक्ट बजेटमध्ये तो सिनेमा बनवलात तर ऐतिहासिक सिनेमांना सुद्धा मराठी चित्रपटात खूप भवितव्य आहे.
एक वेगळा प्रश्न, थोडंसं पावनखिंडमधून बाहेर पडून, ते म्हणजे तुझ्यामध्ये एक लेखक आहे, एक अभिनेता तर आहेच आहे, पण ज्या वेळेला एखादी भूमिका साकारायची असते किंवा तू स्वीकारतोस त्यावेळेला तुझ्यातल्या लेखकाला ती पटेलच असं नाही आहे. कधी कधी भूमिका कदाचित वेगळी असू शकते. तर अशा वेळेला तू कशा पद्धतीने ते टॅकल करतोस किंवा मॅनेज करतोस? तुझ्यातला लेखक आणि अभिनेता यांच्यामध्ये काही द्वंद्व होतं का?
नाही, लेखकाला पटेल म्हणजे चित्रपटाची संहिता जर चांगली असेल आणि त्याच्यातली भूमिका जर चांगली असेल तर मला असं वाटतं मला काही त्याच्यात प्रॉब्लेम नसतो. आणि मी लेखक असल्यामुळे थोडंसं मला ह्या चित्रपटात नेमकं काय सांगायचं आहे किंवा चित्रपटात काही गडबड आहे का लिखाणामध्ये, हे कळायला थोडंसं बरं पडतं, सोपं पडतं कधी कधी, नेहमीच असं नाही, कधी कधी. त्यामुळं एक कंपार्टमेंटलायझेशन मी नेहमीच करत आलो की जेव्हा मी अभिनेता म्हणून एखादा चित्रपट करतो तेव्हा मी सेटवर फक्त अभिनेता असतो. तिथं मी अजिबातच दिग्दर्शकाशी डिस्कस करायला जात नाही की नाही मला असं वाटतं त्यात असं करूया वगैरे, कारण त्याला जास्त कळतं माझ्यापेक्षा. आणि जिथं मी लिखाण करतो तिथं मी लिखाण करतो, तिथं मी शक्यतो अभिनय करायला जात नाही. आजपर्यंत तरी असा फार कमी चित्रपट आहे जिकडे मी दोन्ही केलं आहे. त्यामुळं माझ्यासाठी ते कप्पे ठरलेले आहेत आणि त्याच्यात कम्फर्टेबल आहे मी, काही प्रॉब्लेम नाही.
बरं, हा चित्रपट साकारत असताना चित्रीकरणाच्या वेळेला आठवणीत राहिलेली एखादी खास घटना सांगू शकशील का काही?
आहे अनेक आहेत. <laughs> कारण ह्या चित्रपटाचं जे एकूणच चित्रीकरण आहे ते थोडंसं वातावरण जे होतं ते कठीण होतं फार. कारण जॉग्राफिकली जी टेरेन जिथं आम्ही शूट करत होतो, म्हणजे ही खिंड जी दिसते ही स्टुडिओत उभी केलेली खिंड नाही आहे.
बरोबर आहे.
ही राजगडाच्या पायथ्याशी जे खोरं आहे, तिथे जे जंगल आहे, त्या जंगलामध्ये दिग्पालने ॲक्च्युली अशी एक खिंड शोधून काढली. मग ती अजून रिक्रिएट केली आम्ही थोडीशी आणि तिथं हे सगळं शूट झालेलं आहे. त्यामुळे ती खरी खिंड आहे आणि त्या खिंडीमध्ये आम्ही जवळजवळ एक 12 ते 13 दिवस शूटिंग करत होतो एकूण सगळं, पाऊस, चिखल, दगड. त्यामुळं कोण ॲक्टर किती वेळा पडला, इथपासून ते कोणाला कुठं लागलं, कोण कुठं चुकला, कोणी काय छान केलं, ह्या सगळ्याच आठवणी. आणि त्याच्यात फक्त ॲक्टर्सचं कौतुक होतं, पण टेक्निकल क्रूचं सुद्धा तितकंच कौतुक आहे. म्हणजे आम्ही जेव्हा गुडघाभर पाण्यात शूटिंग करत असतो तेव्हा त्या गुडघाभर पाण्यात आणून एखाद्या आर्टिस्टला चहा आणून देणारा स्पॉट बॉयसुद्धा त्याच गुडघाभर पाण्यात चालत असतो.
क्या बात.
त्याचं कौतुक होत नाही, ॲक्टर्सचं कौतुक होतं.
बरोबर.
पण ही संपूर्ण युनिटनी दाखवलेली ही एक काय म्हणू आपण त्याला, युनिटी होती आणि लीडर अर्थातच दिग्पाल होता. बरं, जिथं आम्ही शूट करत होतो ते जंगल होतं, त्यामुळे तिथं जंगली श्वापदही होती. पण ते त्यांनी आम्हाला त्रास दिला नाही, आम्ही त्यांना त्रास दिला नाही. खेळीमेळीने महाराजांच्या आशीर्वादाने सगळं व्यवस्थित पार पडलं शूटिंग.
अच्छा, महाराजांची भूमिका तू याही आधी दिग्पाल बरोबरच त्याच्याच सिनेमामधून साकार केलेली आहेस.
हो,
सर्वात पहिल्यांदा जेव्हा महाराजांची भूमिका तू करणार किंवा तुझी निवड झाली यासाठी, हे जेव्हा तुला कळलं तेव्हा प्रत्यक्ष काय भावना होती तुझी?
धन्यता होती, खूप धन्यता होती. कारण मला दिग्पालने फिल्म वाचून दाखवली होती फर्जंद आधी, मित्र म्हणून वाचून दाखवली होती. मी एक फिल्म लिहिली आहे, <coughs> ऐकल्यावर मी त्याला असं म्हटलं होतं की फार सुंदर फिल्म लिहिलीस, फक्त चांगला निर्माता मिळेपर्यंत थांब. आणि जेव्हा त्याने मला सांगितलं की बरं तेव्हाही मनात असा प्रश्न होता की त्याला विचारावं पटकन की महाराजांची भूमिका कोण करणार आहे, पण म्हटलं नको, आता तसं ठरत असेल, आपण कुठं आता काय मध्ये बोलायचं. मला तो विचारेल हे माझ्या खरंच ध्यानीमनी नव्हतं. आणि त्याने जेव्हा मला विचारलं तेव्हा म्हणजे मी फार इमोशनल होत नाही लवकर, पण मला खरंच डोळ्यात पाणी आलं होतं त्यावेळेला. आणि मग लुक टेस्ट झाली आणि मग ती सगळी प्रोसेस सुरू झाली. पहिला शॉट देईपर्यंत ही धाकधूक होती मला की आपल्याला जमेल का, आपण कसे वाटू ह्या भूमिकेत. पण दिग्पाल बरोबर असल्यामुळे मग ते सोपं होत गेलं पुढचं सगळं.
दिग्पाल दादाचं तू सातत्याने नाव घेतोस, तुमच्या दोघांच्या केमिस्ट्रीबद्दल काहीतरी सांग.
<laughs> आम्ही खूप चांगले मित्र आहोत दोघं. 2014 साली I think आमची पहिली ओळख झाली. वयाने मी त्यापेक्षा थोडा मोठा आहे, पण कर्तृत्वानं म्हणा किंवा एकूणच अभ्यास आणि फिल्म मेकिंगवर असलेली मास्टरी ह्याच्यामध्ये दिग्पाल खूप खूप मोठा आहे आणि ते ॲक्सेप्ट करायला काहीच हरकत नाही.
आणि आता आम्ही दोघं, आमची मुळाक्षर नावाची एक कंपनी पण आहे, त्याच्यात आम्ही दोघं पार्टनर्स आहोत. त्याच्या माध्यमातून आम्ही परत मालिका, चित्रपट निर्मितीचा प्रयत्न करतो आहोत. सो येस, म्हणजे एक कुटुंबाचा भाग आहे माझ्या तो, असं मी समजतो नेहमी.
बरं, इथून पुढे भावी काय प्रोजेक्ट वगैरे नवीन?
नाही, तर हे अष्टक अंगावर घेतलेलं आहे, हे तर पूर्ण करायचंच आहे. चौथं पुष्पही रेडी आहे, शूटिंग पूर्ण झालेलं आहे.
हां,
आता त्याची रिलीज आणि आधी पावनखिंड झालं की तेही ठरेल. आणि नवीन चित्रपट येतो आहे माझा काश्मीर फाईल्स नावाचा, 11 मार्चला.
काश्मीर फाईल्स.
तो हिंदी चित्रपट आहे. ताशकंद फाईल्स चित्रपट आला होता, तर तेच दिग्दर्शक विवेक अग्निहोत्री यांचा हा पुढचा चित्रपट आहे.
हां,
1990 साली काश्मीरमध्ये जे काश्मीरी पंडितांचं जे उच्चाटन झालं खोऱ्यातनं, त्याच्याबद्दलचा हा सिनेमा आहे. आणि इथं मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत आहे, पण तिथे मी अत्यंत एका विपरीत भूमिकेमध्ये आहे. निगेटिव्ह रोल आहे माझा खूप तिकडे, आणि तीसुद्धा माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि एक्सायटिंग भूमिका आहे. त्या सिनेमाच्या निमित्ताने मिथुन चक्रवर्ती, अनुपम खेर, पल्लवी जोशी अशा दिग्गजांबरोबर काम करण्याची संधी मिळाली.
म्हणजे हिंदीच्या एका मोठ्या पडद्यावरती तू आम्हाला दिसणार आहेस.
येस.
ओके, तुझ्या ह्या सगळ्या प्रोजेक्ट्सना पुढे भविष्यामध्ये येणाऱ्या आमच्याकडून शुभेच्छा आहेतच. पण सध्याच्या दिवसांमध्ये एक अतिशय महत्त्वाची मागणी जी जोर धरते चित्रपटसृष्टीमध्ये किंवा नाट्यसृष्टीमध्ये, ती म्हणजे मॉल्स ओपन झाले, बऱ्याच ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी लोकांच्या गर्दी व्हायला लागली, पण आजही महाराष्ट्र सरकार मात्र नाट्यगृहांच्या बाबतीत किंवा सिनेमांच्या बाबतीत 100% लोकांनी, प्रेक्षकांनी तिथे पोचावं यासाठी पावलं उचलत नाहीत. याच्यावरती चर्चा चालू आहे, मागणी पण चालू आहे. तर या संदर्भामध्ये तू काही सांगू शकशील का किंवा तुझं काही आवाहन असेल का?
माझं आव्हान काय, मी विनंती आहे फक्त सरकारला की खरंच विचार करा याचा, कारण लॉजिकली आता त्याचं गणित कळेनासं झालेलं आहे की ट्रेन्स दुथडी भरून वाहत आहेत, बसेसमधनं लोकं जात आहेत, शाळाही उघडलेत, देवस्थानही उघडलेली आहेत, मग मॉलमध्ये बाहेर गर्दी आहे पण आत बसताना फक्त 50%च लोकं, किंवा चित्रपट नाट्यगृहातसुद्धा 50%च लोकं, असं का? शेवटी त्याचा व्यवसायावर परिणाम होतोच आहे. विविध स्तरांमधनं लोकं आव्हान करतायत आणि माझी खात्री आहे की कदाचित येत्या काही दिवसात सरकार हा निर्णय घेईल असं एक पॉझिटिव्हली वाटतंय मला. बघूया.
निश्चितच तुमची जी काही मागणी आहे सगळ्यांची, कलाकारांची किंवा आपली, त्याला निश्चितच चांगलं यश येईल किंवा फळ मिळेल त्याचं लवकरात लवकर अशी आपण अपेक्षा करूया. तुझ्या सगळ्या पुढच्या भावी जीवनामधल्या प्रोजेक्ट्सना आमच्याकडून, गल्लीकरांकडून खास करून शुभेच्छा आहेत आणि आम्ही अपेक्षा करतोय की तू लवकरच आमच्या सिनेमा गल्लीमध्ये देखील गप्पा मारण्यासाठी आमच्यासोबत येशील.
हो, नक्की नक्की. अशा एखाद्या गल्लीचा भाग होणं, तिथला एक पाहुणा होणं नक्की आवडेल मला. Thank you, thank you.
धन्यवाद.